श्रावणाष्टमी देवकी पोटी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. नमस्कार फ्रेंड्स, जन्माष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना House Party Today's Special या चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. आणि जन्माष्टमीसाठीच खास हा पाळणा आज गाण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे जन्माष्टमीसाठी एक गोड पदार्थ म्हणजे श्रीकृष्णाचे आवडते असे हे मथुराचे पेढे आज आपण घरीच बनवणार आहोत, तेही अगदी ऑथेंटिक पद्धतीने, कोणताही शॉर्टकट न घेता. चला तर मग लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे दूध आटवण्यासाठी 1.5 लिटर एवढं गाईचं दूध मी एका कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे व इथे दुसऱ्या गॅसवरती मी अजून एक कढई ठेवून यामध्ये आपल्याला साखरेचा बुरा म्हणजे ज्याला आपण तगर म्हणतो हे बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी साधारण 1.5 कप एवढी साखर, जी आपण चहासाठी रेग्युलर साखर वापरतो तीच साखर मी इथे घेतलेली आहे व याच कपने मोजून त्यामध्ये मी अर्धा कप एवढं पाणी घालते. आता ही साखर आपल्याला अगदी व्यवस्थित अशी विरघळून घ्यायची आहे. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवला आहे. साईड बाय साईड आपल्याला दूधसुद्धा सतत ढवळत राहायचं आहे. दूध आपल्याला पूर्ण आटवून ह्याचा जो खवा आहे तो बनवून घ्यायचा आहे व एवढं दूध आटण्यासाठी साधारण 1.5 ते 2 तास लागतील. थोडीशी लेंदी प्रोसेस आहे, मात्र आउटपुट फार छान मिळतं. तर आता आपल्याला साखरेचा पाक इथे अगदी गोळीबंद असा करून घ्यायचा आहे व ह्याचा अगदी व्यवस्थित पाक कसा तयार होईल हे सुद्धा आपण पुढच्या रेसिपीत पाहूच. आता आपण जे दूध आहे ते अगदी व्यवस्थित सतत साईडची जी साई आहे ही स्क्रॅच करत करत आपल्याला ढवळत राहायचं आहे. इथे आपला साखर जी आहे ती सुद्धा विरघळायला लागलेली आहे. पाक हा अगदी व्यवस्थित असा विरघळल्यानंतर आपल्याला अगदी सहज याचा बुरा तयार करता येतो. हा बुरा बऱ्याचशा स्वीट्समध्ये वापरला जातो. तुम्ही जर चुरोज ऐकले असतील किंवा बऱ्याचदा आपण बेसनच्या लाडूमध्ये वगैरे पिठी साखर वापरतो, मात्र इथे पेढ्यामध्ये हे साखर वापरण्याचं काम एवढंच आहे की पिठी साखरला थोडं पाणी सुटतं आणि बुरा आपल्या मिश्रणाला तितकं पातळ करत नाही. तर इथे आता हा पाक जो आहे तो व्यवस्थित उकळल्यानंतर मी चेक करून पाहते. ते पहा, याची व्यवस्थित अशी गोळी तयार होते आहे, मात्र गोळी फार नरम आहे. आपल्याला ही वाटीत आपटून बघायची आहे. हिचा व्यवस्थित असा टन्न आवाज आला म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. तर हा पाक नरम आहे अजूनसुद्धा. अजून 1-2 मिनिटासाठी आपण ह्याला व्यवस्थित असं शिजवून घेऊया. 2 मिनिटांनी पुन्हा एकदा सेम प्रोसेसने आपण हा पाक तयार झालाय की नाही हे चेक करूया. तर हे बघा, 2 मिनटं पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं मी उकळवून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा वाटीमध्ये पाणी घेऊन मी हा पाक थोडासा जो आहे तो वाटीत सोडते व पुन्हा आपण याची व्यवस्थित अशी गोळी तयार करून घ्यायची आहे व ती गोळी जी आहे ती आपण वाटीवरती आपटून पाहायची आहे. त्याचा एकदा आवाज आला म्हणजे आपला पाक व्यवस्थित तयार झाला आहे असं समजावं. तर हे पहा, अगदी व्यवस्थित आपला पाक तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान असा टन्न आवाज आपल्या या पाकाला येतोय. तर आता या स्टेजला आपल्याला गॅस खाली बंद करायचा आहे व इथून पुढची जी प्रोसेस आहे ती थोडी फास्ट आपल्याला करायची आहे. तर हे पहा, आता इथे मी खाली गॅस बंद केलेला आहे व आता हा जो आपला पाक आहे हा तगरसाठी तयार झालेला आहे. यामध्ये अगदी 1 टेबलस्पून एवढं तूप सोडायचं आहे व आता ह्याला अगदी 2 सेकंडसाठी तुम्हाला सतत ढवळायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती फास्ट जे आहे ह्याची जी पावडर तयार होते. हे पहा, लगेच आपण गॅस बंद केलेला आहे आणि याला मी ढवळते तसं हे जे मिश्रण आहे पाकाचं हे सुकायला लागलेलं आहे. आता हे बघा, हे अशाच पद्धतीने थोडा वेळ आपण ह्याला ढवळत राहूया. बाजूची साखर जी आहे ती सतत आपल्याला स्क्रॅच करत राहायची आहे. तसंच आपण यामध्ये तूप घातल्यामुळे हा जो पाक आहे ह्याच्या गोळ्या तयार न होता अगदी सुट्टा सुट्टा असा पाक तयार होतो व याचं जे टेक्स्चर आहे ते आपल्याला रवाळ पाहिजे. अगदी रवाळ असं हे साखरेचा बुरा आपल्याला इथे तयार झालेला आहे. हे पहा, अजून 1 सेकंडसाठी मी याला व्यवस्थित असं ढवळून घेते व त्यानंतर आपली जी तगर आहे ती तयार होईल. तर हे पहा, आता इथे आपली तगर जी आहे ती अगदी व्यवस्थित तयार झालेली आहे. जर इतकं फाईन टेक्स्चर तुम्हाला मिळत नसेल तर हे अशा पद्धतीने तयार झाल्यानंतर तुम्ही एखाद्या जाड चाळणीवरती त्याला चाळून जर घेतलं तरीसुद्धा तुम्हाला याची छान फाईन अशी पावडर मिळेल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला ते चाळायचंही नसेल तर मिक्सरमध्ये अगदी 2 वेळा तुम्ही याला पल्स मोडवरती फिरवून घ्या. अगदी फाईन पावडर होणार नाही, ही साखर अशीच रवाळ राहील, मात्र ह्याचं टेक्स्चर फार छान होतं तयार. हे पहा, अशा पद्धतीने आपली तगर इथे तयार झालेली आहे. आपल्या दुधाला सुद्धा इथे उकळी आलेली आहे. तर आपण हे तगरचे जे भांडं आहे ते बाजूला ठेवूया व आपलं दूध या गॅसवरती शिफ्ट करून घेऊया. दूध आपलं अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. दूध तापल्यानंतर आता आपल्याला ह्यातलं साधारण अर्धा कप दूध बाजूला काढून ठेवायचं आहे, ते आपण अगदी शेवटी वापरणार आहोत. तर दुधाला व्यवस्थित अशी उकळी आल्यानंतर आपण ह्यातलं हे अर्धा कप एवढं दूध पळीने मी या पेल्यात काढून घेते व आपण हे दूध बाजूला ठेवणार आहोत. व आता हे जे कढईतलं दूध आहे हे आपल्याला अगदी व्यवस्थित असं आटवून घ्यायचं आहे. तर हे 1.5 लिटर जे दूध आपण इथे तापायला ठेवलं होतं त्यातलंच अर्धा कप दूध मी बाजूला केलेलं आहे. यात अगदी थोडीशी मी केशर घातली आहे, मात्र अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल घालायची तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर यात मी अगदी थोडीशी केशर घातलेली आहे. आणि दूध जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने आटवून आटवून ह्याचा खवा तयार करता तेव्हा ह्याचे जे पेढे तयार होतात त्याची चव फारच छान लागते.
ते पहा, हे दूध आता आपल्याला अशाच पद्धतीने सतत ढवळत ढवळत आटवून घ्यायचं आहे. तर हे अशाच पद्धतीने आता आपण पूर्ण दूध आटवून घेऊया. त्याचप्रमाणे हे दूध आटवून झाल्यानंतर ह्याचा अगदी व्यवस्थित असा खवा झाला की त्यानंतर आपण जे बाजूला काढून ठेवलेलं दूध आहे ते यामध्ये वापरणार आहोत. आणि 1.5 लिटर दुधापासून साधारणतः मला अर्धा किलो एवढे पेढे माझे तयार झालेले आहेत. ते पहा, आता हे दूध जे आहे ते साधारण पाऊण तास झालेलं आहे. पाऊण तासानंतर हे एवढं रिड्यूस झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मात्र आपल्याला अजून ह्याला आटवून घ्यायचं आहे. तर हे पहा, पुन्हा एकदा मी ह्याला अशाच पद्धतीने स्क्रॅच करत करत आटवून घेते. आता 1 तास झालेला आहे व दूध एवढ्या क्वांटिटीपर्यंत आटलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे बरंचसं घट्ट झालेलं आहे. मात्र आपल्याला ह्याला अजून घट्ट करायचं आहे. तर पुन्हा एकदा मी ह्याला अशाच पद्धतीने स्क्रॅच करत करत ढवळून घेते. आता ह्या स्टेजला म्हणजे इतका घट्टसरपणा आल्यानंतर मात्र कढई तुम्हाला अनअटेंडेड ठेवायची नाही आहे, त्याला तुम्हाला सतत ढवळत राहायचं आहे. मात्र थोडं केअरफुल राहावं लागेल, कारण की ह्या स्टेजला हे जे दूध आहे ते उडून हातावरती येतं. तर अशा वेळी तुम्ही हाताला नॅपकिन बांधून घ्या किंवा जर तुमच्याकडे कापडाचे हँडग्लोव्ज असतील तर तुम्ही ते यूज केले तरी चालतील, कारण की हे बरंच असं गॅसवरती आणि हातावरती उडतं तर भाजण्याची शक्यता आहे, त्यामुळे तेवढी काळजी घ्या. आता ह्याला सतत आपण असंच ढवळत राहायचं आहे. जर तुम्ही ह्याला ढवळलं नाही तर हे उडून उडून सगळं बाहेर येईल, त्यामुळे ह्याला सतत ढवळत राहा व आपल्याला अगदी व्यवस्थित असं घट्ट होईपर्यंत हे ढवळून घ्यायचं आहे. आता हे पहा, तुम्ही सतत हे ढवळत असताना ह्याचा रंग आत्ताच चेंज होणार नाही, तर पूर्ण घट्ट झाल्यानंतर आपण याला पुन्हा एकदा थोडंसं तूप आणि थोडीशी साखर घालून घेणार आहोत, जेणेकरून ह्याला छान असा ब्राऊन रंग येईल. मात्र अजून एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हे अशाच पद्धतीने परतवत राहायचं आहे व हे व्यवस्थित असं घट्ट झालं की आपण यामध्ये थोडीशी साखर घालणार आहोत. साखर म्हणजे जी तगर आपण बनवलेली आहे ती तगरच आपल्याला ह्या पूर्ण पेढ्यांमध्ये वापरायची आहे. तर अगदी 2 टेबलस्पून एवढी तगर आता या स्टेजला मी इथे घातलेली आहे व आता ह्याला पुन्हा एकदा पूर्ण मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी हलकंसं असं सॉफ्टनेस पुन्हा एकदा या खव्याला आलेला आहे व कढई चारही बाजूंना सतत स्क्रॅच करत आपल्याला ह्याला सतत परतवत राहायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा खवा इथे व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता हा खवा जेव्हा खाली कढईला चिटकायला लागला की आपण यामध्ये लगेचच तूप घालायचं आहे. तर साधारण आपण 4 ते 5 टेबलस्पून तूप इथे वापरणार आहोत, मात्र ते एकाच वेळी न वापरता थोडं थोडं करत घालायचं आहे. तर 2 टेबलस्पून इथे जे तूप आहे ते मी यात घातलेलं आहे व आता हा खवा जो आहे तो मी व्यवस्थित परतवून घेते व तुम्ही पाहू शकता याला हळूहळू ब्राऊन रंग यायला लागलेला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं ह्याला 2 ते 3 मिनटं अशाच पद्धतीने परतवून घेतल्यानंतर आपण पुन्हा एकदा 1 टेबलस्पून एवढं तूप यामध्ये घालणार आहोत व पुन्हा त्याला व्यवस्थित असं आपण परतवून घेणार आहोत. व यावेळी हे कढईला फार जास्त चिटकतं, त्यामुळे ह्याला सतत स्क्रॅच करत राहायचं आहे. तर तुम्हाला जर वाटलं की हे फार जास्त चिटकत आहे तर त्यावेळी यामध्ये तूप घालायचं. तर हे पहा, आता इथे याला पुन्हा मी परतायला सुरुवात केलेली आहे, मात्र हे कढईला फार जास्त चिटकत आहे, तर पुन्हा एकदा मी यामध्ये 1 टेबलस्पून एवढं तूप घालते. अशा पद्धतीने तूप घातल्यामुळे आपला जो खवा आहे तो छान असा शिजला जातो आणि कढईला कमी चिटकतो. त्याचप्रमाणे याला ब्राऊन रंग जो आहे तो सुद्धा अगदी व्यवस्थित मिळेल. शक्यतो नॉनस्टिक पॅन ह्या पेढ्यांसाठी तुम्ही अवॉइड करा. तर आता हे पाहू शकता तुम्ही की आपल्या खव्याला छानसा असा ब्राऊन रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण ह्याला व्यवस्थित असं आता तूप घातलेलं आहे, याला छान असं परतवून घेऊया. तूप घातल्यामुळे हा जो खवा आहे तो छान असा पूर्ण शिजला की अगदी छान क्रम्बल्स ह्याचे तयार होतील व पूर्ण क्रम्बल तयार झाल्यानंतर आपण जे दूध बाजूला काढून ठेवलेलं आहे ते दूध आपल्याला ह्यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता खव्याचं टेक्स्चर जे आहे ते पूर्णपणे चेंज झालेलं आहे व छान असं क्रम्बल आपल्याला इथे मिळालेलं आहे. अजून 1-2 मिनटं आपण ह्याला व्यवस्थित असं ड्राय करून घेऊया. अगदी छान खडखडीत ड्राय झालं की त्यानंतरच आपण ह्यामध्ये जो दूध आहे ते दूध घालायचं आहे. ते पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित असं आपला खव्याला रंगसुद्धा आलेला आहे व हे छान असं ड्राय झालेलं आहे. आता हे जे अर्धा कप दूध आपण बाजूला ठेवलं होतं हे दूध मी यामध्ये ओतलेलं आहे व पुन्हा एकदा ह्याला मी छान असं मिक्स करून घेते. त्यामुळे हे छान असे सॉफ्ट होतील पुन्हा व आपल्याला जे टेक्स्चर ॲक्च्युली पेढ्याचं पाहिजे आहे ते ह्या क्रम्बल्समुळेच मिळतं. तर छान असे क्रम्बल फॉर्म झाल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. व आता पुन्हा एकदा 2 मिनटं व्यवस्थित असं परतवून आपण हे मिश्रण जे आहे ते ड्राय करून घेऊया. फार जास्त ड्राय करायचं नाही आहे, थंड झालं की ते अजून ड्राय होईल. आता गॅस बंद करायचा आहे. त्यापूर्वी आपण त्यामध्ये घातलेलं आहे उरलेलं जे 1 टेबलस्पून तूप होतं ते, तर पूर्ण एवढ्या खव्यासाठी आपण इथे 4 टेबलस्पून एवढं तूप वापरलेलं आहे. व आता आपला खवा जो आहे तो इथे तयार झालेला आहे. मी हा कढईमध्ये व्यवस्थित असा पसरवून थंड होण्यासाठी ठेवते व पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण ह्याच्या पुढची जी प्रोसेस आहे ती करणार आहोत. तर गॅस मी बंद केलेला आहे व व्यवस्थित असं थंड करून घेऊया आपण हा खवा. तर इथे खवा आपला अगदी व्यवस्थित असा थंड झालेला आहे व हा थंड होण्यासाठी साधारण 25 ते 30 मिनिटं लागलेली आहेत. व्यवस्थित असा थंड झाल्यावरती कोणत्याही एका पसरट भांड्यामध्ये तुम्ही हा खवा काढून घ्या व तो काढल्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी फ्लेवरसाठी म्हणून थोडीशी वेलची पूड वापरायची आहे. तर इथे साधारण एक अर्धा टीस्पून एवढी वेलची पूड मी वापरते. अर्धा टीस्पूनने अगदी व्यवस्थित असा फ्लेवर यामध्ये येईल. तर वेलची पूड वापरल्यानंतर आपण ह्यात ॲड करायची आहे हे जे आपण साखरेचा बुरा बनवला होता तो, किंवा ह्याला तगर असंही म्हणतात, तर तगर. तर अगदी एक्झॅक्ट मेजरमेंट जर सांगायचं झालं तर आपण माव्यामध्ये ऑलरेडी 2 टेबलस्पून एवढा तगर वापरली होती. आता उरलेली जी तगर ह्यात ॲड करायची आहे ती म्हणजे 2/3 कप, अगदी 1.5 लिटर दुधासाठी 2/3 कप प्लस 2 टेबलस्पून एवढी तगर पुरेशी आहे. व्यवस्थित असं गोड हे पेढे तयार होतात.
तर आता ही तगर इथे ॲड केल्यानंतर आपल्याला हाताने अगदी व्यवस्थित अशी ही तगर या खव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. छान असा ब्राऊन रंगावरती आपला जो खवा तयार झालेला आहे तो छान असा क्रीमी आणि क्रम्बली टेक्स्चरचा आहे. त्यामध्ये आपण जेव्हा तगर ॲड करतो हलकासा सॉफ्टनेस आपल्या खव्याला येईल, मात्र पाणी सुटत नाही तगरला. ज्याप्रमाणे पिठी साखरला आपण ॲड केल्यानंतर मिश्रण पातळ होतं तर तसं पातळ होत नाही आणि खातेवेळीसुद्धा हे टेक्स्चर जे आहे तगरचं हे रवाळ असल्यामुळे छान असा क्रंचसुद्धा पेढ्यामध्ये येतो. तर आता आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तुम्हाला हवे त्या साईजचे गोळे बनवून आपल्याला ह्याचे पेढे तयार करून घ्यायचे व ते पेढे आपल्याला या तगरमध्ये व्यवस्थित असे घोळवून घ्यायचे. जर तुम्ही मथुराचे पेढे पाहिले असतील तर मथुराच्या पेढ्यांना वरून हे साखरेचं कोटिंग लावलेलं असतं आणि हे साखर जी आहे ही अजिबातही वितळत नाही. असेच्या असेच हे पेढे तुम्ही अगदी 8 दिवसापर्यंत ठेवून वापरू शकता. मी साधारणतः हे दुधाचे पदार्थ फ्रीजमध्येच ठेवते. तर आता हे माझे जे पेढे आहेत ते मी इथे बनवून घेते. तर अगदी छान असे तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही बनवू शकता. मी जो जनरल आकार असतो तोच आकार देण्याचा इथे प्रयत्न करत आहे. तर अगदी व्यवस्थित गोल असेच मी हे पेढे बनवलेत व अशा पद्धतीने आपले हे पेढे इथे तयार झालेले आहेत. छान क्रीमी, आतून तितके सॉफ्ट आणि तगर घातल्यामुळे ह्याला जो एक क्रंच येतो तो क्रंच या पेढ्यांमध्ये आहे. तर अगदी छान असे आपले हे मथुराचे पेढे इथे तयार झालेले आहेत अगदी ऑथेंटिक पद्धतीने आणि कोणताही शॉर्टकट न वापरता व्यवस्थित दूध आटवून आपण हे पेढे बनवलेले आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्हाला दूध आटवण्याचा वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खवा मार्केटमधून घेऊन या, तो तूप घालून व्यवस्थित भाजून घ्या व त्यानंतर जी पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवलेली आहे ती सेम तगर आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून त्याचे पेढे वळवून घ्या. तर अशा पद्धतीने आपले हे मथुराचे पेढे तुम्हीसुद्धा या जन्माष्टमीसाठी नक्की ट्राय करून पहा. घरात तर हे सगळ्यांनाच आवडतील, मात्र तुम्हीसुद्धा स्वतःवरतीच विश्वास करू शकणार नाही की इतके छान पेढे आपण घरात बनवलेले आहेत. चला तर मग लवकर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच काही रेसिपींमध्ये. तोपर्यंत एन्जॉय.